काय आहे ऑपरेशन सिन्दुर? पाकिस्तानात घुसून दहशतवादी ठिकाणं उडवली. ऑपरेशन सिन्दुर अंतर्गत भारतीय सैन्य दलाने पहिली कारवाई केली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने केलेली पहिली कारवाई आहे. यात पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील एकूण 9 ठिकाणं लक्ष्य करण्यात आली आहेत. हे ऑपरेशन महिलांच्या सिंदूरला समर्पित आहे. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दहशतवाद्यांनी केलेल्या पहलगाम भ्याड हल्ल्याची चीड भारतीयांच्या मनात गेली कित्येक दिवस घर करून होती. 2 आठवडे उलटून गेल्यानंतरही कारवाई होत नसल्याने अस्तव्यस्तता होती. परंतु केंद्र सरकार आणि सैन्यदल या भ्याड हल्ल्याचं प्रत्युत्तर देण्याची जोरदार तयारी करत होतं. दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 25 भारतीय आणि एका नेपाळी नागरिकांचा मृत्यू झाला होता. भारताने ह्या भ्याड हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर दिलं जाईल हे आधीच स्पष्ट केलं होतं. पण कधी आणि केव्हा हे मात्र निश्चित नव्हतं. अखेर बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास भारताने ऑपरेशन सिन्दुर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी ठिकाणांवर हल्ला केला. या ऑपरेशन अंतर्गत एकूण 9 दहशतवादी ठिकाणांवर हल्ला केला गेला. ही कारवाई योग्य रणनीतीनुसार पार पडली. या हल्ल्यात एकही पाकिस्तानी सैन्य तळ नव्हतं, परंतु दहशतवादी ठिकाणांवर वेचून हल्ला केला गेला. भारताने दहशतवादी ठिकाणं उद्ध्वस्त केली आहेत. या प्रत्युत्तरातून भारताने स्पष्ट संदेश दिला आहे की दहशतवाद्यांना सोडणार नाही. भारत फक्त आता इशारा देत नाही तर कारवाई देखील करतो, हा संदेश संपूर्ण जगाला गेला आहे. मिशन सिन्दुर हे नाव का देण्यात आलं? पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला तेव्हा महिलांना सोडून त्यांना त्यांच्या पतींना मारलं होतं. महिलांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं होतं. त्यांच्या डोळ्यादेखत त्यांच्या पतींना गोळ्या झाडल्या होत्या. त्यालाच प्रत्युत्तर देण्यासाठी या मिशनचं नाव मिशन सिन्दुर ठेवलं गेलं. भारतीय सैन्य दलाने या मिशन अंतर्गत दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले आहेत. या माध्यमातून भारताने दहशतवाद्यांना धडा शिकवला आहे. दहशतवाद्यांनी यापुढे कोणत्याही महिलेचं सिंदूर पुसण्याची हिंमत केली तर ते युद्धासारखं मानलं जाईल, हा स्पष्ट संदेश या प्रत्युत्तरातून दिला गेला आहे. भारताने आंतरराष्ट्रीय कायद्याच्या कक्षेत कारवाई केली आहे. या कारवाईचा कोणत्याही नागरी स्थानावर किंवा सामान्य नागरिकांवर परिणाम झाला नाही आहे. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे की ही कारवाई फक्त दहशतवादाविरुद्ध होती, पाकिस्तानच्या सार्वभौमत्वावर हल्ला नाही. पण पाकिस्तानमध्ये या हल्ल्यानंतर खळबळ उडाली आहे. अनेक दहशतवादी अड्डे रिकामी करण्यात आले आहेत. तसेच सीमेवर हाय अलर्ट जारी करण्यात आला. भारताने 2016मध्ये सर्जिकल स्ट्राईक आणि 2018मध्ये बालाकोट एअर स्ट्राईक केला होता. भारताने पाकिस्तानच्या भूमीवर केलेली ही तिसरी मोठी कार्यवाही आहे.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो, भारताने पाकिस्तानवर केलेल्या ऑपरेशन सिंदूरचं आपण सविस्तर माहिती बघितलेली आहे. काय आहे ऑपरेशन सिन्दुर आणि याचा हेतू काय आहे ह्याची आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला या संदर्भात काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आता पाकिस्तानतर्फे काय उत्तर देण्यात येतं हे देखील आपल्याला पाहावं लागेल. भारताने तर त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. या संदर्भात कुठली माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येईल. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.